श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत गोडवा याविषयी स्वानंद कुलकर्णी यांचे विचार.
आम्ही गावातील काही स्नेही मंडळी अधूनमधून एकमेकांच्या घरी जाऊन भेटतो. सर्वजण जमल्यावर चेष्टा विनोद होतात, गप्पांची मैफल जमते, हास्याचे कारंजे उडतात. विविध क्षेत्रात कार्यरत असणारी ही मंडळी आपापल्या क्षेत्रातल्या गमती जमती नवनवीन घटना सांगतात. कोणताही विषय न ठरवता फक्त मनसोक्त भेटून भरभरून गप्पा करणं याची मजा औरच असते. यामध्ये एक नामांकित डॉक्टर आहेत. त्यांनी सर्वांना बजावून ठेवलं आहे, केवळ फोनवरून ख्याली खुशाली विचारायची नाही, प्रत्यक्ष भेटीचा आनंद मोठा असतो, त्यामुळे प्रत्यक्ष भेटायचं. संत तुकारामांनी त्यांच्या अभंगात म्हटलं आहे, भेटीची आवडी उतावीळ मन, लागलेसे ध्यान जीवी जीवा. वारकरी माऊलीला म्हणजे विठ्ठलाला प्रत्यक्ष भेटण्यासाठी उतावीळ असतात. ती भक्तीची आस असते. माऊलीची भेट व्हावी, तिचा विसर न व्हावा हेच मागणं असतं. मित्रांच्या भेटीचीही अशीच आस असते. आमच्या डॉक्टर स्नेहांचं म्हणणं असं की आपल्या भेटीची ऊर्जा पुढच्या भेटीपर्यंत उत्साहाने कार्यरत ठेवते. शारीरिक व्याधीवर डॉक्टरांकडे उपचार आहेत. माणसांना माणसांनी भेटणं आणि एकमेकांशी निर्हेतुक का असेना पण घडाघडा बोलणं हा मोठा मानसोपचार आहे. डॉक्टर साहेबांच्या घरी आम्ही जमलो होतो. डॉक्टर साहेबांनी सर्वांसाठी आंब्याच्या फोडी करून ठेवल्या होत्या. काय मधुरता होती त्या आंब्यात. डॉक्टर साहेब म्हणाले, या आंब्याची एक कथा आहे, ती तुम्हाला सांगतो. एक टी बी पेशंट होता. तो दुसऱ्यांच्या बागेत काम करत असे. आजारामुळं त्याची शक्ती कमी झाली होती, त्याला काम होत नव्हतं. मी त्याच्यावर उपचार सुरू केले. तो म्हणाला, डॉक्टर साहेब, तुमची फी द्यायला माझ्याकडे पैसे नाहीत. मी एक आंब्याचं रोप तयार केलं आहे. त्या आंब्याची चव अतिशय गोड आहे. तुम्ही जेव्हा आंबा खाल त्या प्रत्येक वेळी माझं नाव काढाल. प्रत्येक वर्षी तुमची कोठीची खोली भरून आंबे निघतील. डॉक्टर साहेब पुढे म्हणाले, माझ्या मनात विचार आला, कसलं हे रोप? ते लागू झालं पाहिजे, जगलं पाहिजे, त्याला पाणी खतं ज्या त्यावेळी दिली पाहिजेत, किती वर्षांनी फळ येणार, निसर्गाची प्रतिकूलता आली तर असल्या कलमी रोपाचं कसं होणार? थोडक्यात काय, या पेशंटवर मोफत उपचार करायचे आहेत. एके दिवशी तो बागकाम करणारा स्वतःच आमच्या हॉस्पिटलच्या बागेत आला आणि जागा निवडून त्यानं हे आंब्याचं रोप लावलं. यथावकाश तोही आजारातून पूर्ण बरा झाला. चार वर्ष होत आली आणि आता आंबा झाडांना लगडला आहे. तो म्हणाला त्याप्रमाणे कोठीची खोली भरून आंबे निघाले आहेत. समोर ठेवलेले आंबे हे त्या रुग्णानं दिलेल्या रोपाचे आंबे आहेत. त्याची कृतज्ञता आणि स्नेह आंब्यातला माधुर्य घेऊन प्रकट झाला आहे. आता वर्षानुवर्ष हे झाड मधुर आणि अमाप फळं देत राहील. त्याची रक्कम माझ्या फीपेक्षा कितीतरी पटीनं अधिक होईल.
डॉक्टरांचं हे सर्व ऐकल्यानंतर असं वाटलं की आपल्याकडे जे सर्वोत्तम आहे ते देण्याची जेव्हा भावना आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती होते, जेव्हा असं अर्पण करणं होतं तेव्हा आयुष्याचा मधुघट भरून वाहतो. सर्वांनी मिळून आंबा खाण्यामुळं त्याची गोडी आणखी वाढली. भेटून या बोले आवडीचे गुज, आनंदे भोज जेवू संगे, असं त्या अभंगात पुढे संत तुकाराम म्हणतात. आवडीचे गुज बोलणाऱ्या आणि संगे आनंदाचे भोज घेणाऱ्या भेटी झाल्या पाहिजेत. म्हणजे भेटीत तुष्टता मोठी काय असते हे समजू शकतं. निरोप घेताना डॉक्टर साहेबांच्या पत्नीनं आमच्या सर्वांच्या हातात आंब्याच्या पिशव्या दिल्या. आपली एखादी लहानशी कृती देखील अनेकांच्या आयुष्यात गोडवा आणू शकते याची शिकवण त्या पिशवीतल्या आंब्यांनी आम्हाला दिलेली होती.
गोडवा याविषयी स्वानंद कुलकर्णी यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.